अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आता गुरुचरित्राचं पारायण खूप जण करत असणार आहे, त्यांचं उद्यापन एकादशीला येत आहे, तर एकादशीला गुरुचरित्राचं पारायणचं उद्यापन करायचं का, श्रावण महिन्यात गुरुचरित्र पारायण कधी सुरू करायचं, असं खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. म्हणून मनामधले किंतु परंतु डोक्यातून पहिले काढून टाका. मी कसं करू, मी असं करू, तसं सगळं काढून टाका तुम्ही, काहीच नाही. खूप जण म्हणतात गुरुचरित्र पारायणचं उद्यापन कधी करायचं, हा खूप जणांचा मनामध्ये प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जेव्हा दत्त जयंती असते तेव्हा दत्त जयंतीला उपवास असतो, म्हणून आपण गुरुचरित्राचे पारायणाची जी समाप्ती आहे ती आठव्या दिवशी करत असतो. गुरुचरित्राची पारायणाची समाप्ती आपण आठव्या दिवशी करत असतो, बरोबर. आणि जेव्हा स्वामी पुण्यतिथी आहे तेव्हा गुरुचरित्राची समाप्ती आपण म्हणजे उद्यापन आपण सातव्या दिवशी करत असतो. तुम्ही जर घरी गुरुचरित्र पारायण करत असणार, ज्या दिवशी आपली पोथी संपेल सातव्या दिवशी आपलं पारायणाचं उद्यापन आहे ते सातव्या दिवशी पारायणाचं उद्यापन करायचं. तुम्ही कधीही बसत असाल घरी, म्हणून मनामधली असं किंतु परंतु आणू नका. मग इथं आठव्या दिवशी करता, तिथं नवव्या दिवशी करता, असं काहीच नाहीये. ज्या दिवशी गुरुचरित्रामध्ये पण वर्णन आहे, तुम्ही एकदा बघा, गुरुचरित्राची पोथी एकदा वाचा. आपण काय करतो, नुसतं वरच्या वर वाचतो, नुसते बोट फिरवणं, डोळ्यांनी वाचणं असं करू नका. गुरुचरित्राच्या पोथीमध्ये सगळा उल्लेख आहे. शेवटचा जो अध्याय आहे त्या सगळ्या शेवटच्या अध्यायामध्ये वर्णन आहे. पहिल्या दिवशी किती वाचायचं, दुसऱ्या दिवशी किती वाचायचं, तिसऱ्या दिवशी किती वाचायचं, असं करून सातव्या दिवशी उद्यापन करावे असं स्पष्ट उल्लेख आहे. म्हणून मी तुम्हाला जे सांगतोय ते गुरुचरित्र पोथी मधलंच सांगतोय, दुसरं काही सांगत नाही. म्हणून सातव्या दिवशी ब्राह्मण सवाष्ण यांना जीव घालायचं असं सांगितलेलं आहे. म्हणून मग सातव्या दिवशीच उद्यापन करायचं, आठव्या दिवशी उद्यापन करायचं नाही. हे पहिले क्लिअर करा. ज्या दिवशी तुमची पोथी संपेल त्या दिवशी उद्यापन करायचं. गुरुचरित्र पारायण कधी सुरुवात करायची, खूप जणांच्या मनात प्रश्न असतो. मग गुरुवारी करायचं का, शुक्रवारी करायचं का, शनिवारी करायचं, असं काहीच नाहीये. तुम्ही कधीही करा. महाराजांची सेवा करायला कोणतंही काळ वेळ बंधन नाही, फक्त अमावस्या सोडून. अमावस्यामध्ये यायला नाही पाहिजे हे फक्त लक्षात ठेवा, बाकी काहीही नाही. आता ज्यांची त्यांनी पारायण केलं असेल खूप जणांनी, आता त्यांचं उद्यापन म्हणजे ते म्हणताय आम्हाला शुक्रवारी उद्यापन येते, एकादशी आहे, मग काय करायचं?
एकादशीला ज्यांना एकादशीचा उपवास असेल, एकादशीचा घरामध्ये सगळ्यांनाच एकादशी असते असं काही नाहीये, पण ज्यांना एकादशी असेल त्यांनी दुसऱ्या दिवशी द्वादशीला करा. पण ज्यांना एकादशी नसेल, काहीच नसेल, घरामध्ये अजून कोणी असेल तर तुम्ही एकादशीच्या दिवशी उद्यापन करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. महाराजांना उपवास असा काही नसतो. तुम्ही महाराजांना वरण भात भाजी पोळी नैवेद्य दाखवा. ज्यांना एकादशी नाही त्यांनी तो प्रसाद ग्रहण करू शकता. असे खूप जणांचे फोन आले मला, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ करतोय स्पेशली. उद्यापन कसं करायचं खूप जणांचं असतं, उद्यापन करायला मग लहान मुलं जीव घालू का, मग हे करू का, ते करू का, असं काहीच नाहीये. पोथीमध्ये जे दिलं तेवढंच करायचंय आपल्याला, असं नाही करायचं. आता एक जण सेवेकरी होते, त्यांनी तर खूप लोक जीव घातले, त्यांनी गुरुचरित्र पारायण खूप चांगलं केलं आणि खूप लोक जीव घातले, आणि जे लोक जीव घातले ते सगळे नॉनव्हेज खाणारे होते. मग असं करू नका, तुम्ही तुमची सेवा वाया घालू नका. आपली सेवा म्हणजे भंडारा नाही वाया घालायला, कोणी या घेऊन जा. आपण कसं सत्यनारायणचा प्रसाद कोणाला देतो का प्रत्येक पौर्णिमेचा? नाही देत. जेव्हा आपण ब्राह्मणाच्या हातून सत्यनारायण करतो तो प्रसाद सगळ्यांना देतो. तसंच आहे गुरुचरित्र जेव्हा तुम्ही पारायण करणार तर काही लोक जीव घालणं म्हणजे खूप मोठी गोष्ट नाहीये. त्या पोथीमध्ये काय दिलेलं आहे की ब्राह्मण सवाष्णीला जीव घाला, जर नाही आले ब्राह्मण किंवा सवाष्ण तर ब्राह्मणाला सव्वा सव्वा किलो सप्तधान्य शिदा आणि दक्षिणा ब्राह्मणाला द्यायचं, त्यांचं पाद्यपूजन करायचं. या पद्धतीने तुम्ही गुरुचरित्राचं उद्यापन करू शकता. नवनाथांचं उद्यापन सेम, भागवताचं उद्यापन सेम सेम. शिदा दक्षिणा द्या, संपलं. जर ब्राह्मण जेवायला आले चांगली गोष्ट आहे, नाही आले शिदा दक्षिणा द्या, तुमच्या इच्छेनुसार द्या. असं नाही की सव्वा सव्वा किलो द्या असं म्हणत नाही, तुम्हाला जेवढं द्यायचं तेवढं द्या, पण त्या गुरुचरित्राच्या पोथीमध्ये जेवढं सांगितलं तेवढंच द्या. किंवा त्याप्रमाणे शिदा दक्षिणा द्यायचा. परत आता खूप जण म्हणतात लहान मुलं जीव घालू का, त्याचा काही लहान मुलं जीव घालायचा विषयच नाही आहे त्याच्यामध्ये. म्हणून सगळ्यांनी प्रत्येकाने गुरुचरित्राची पोथी काढा, त्या पोथीमध्ये सगळ्यात शेवटचा अध्याय बघा, त्याच्यामध्ये कसं सांगितलेलं आहे त्या पद्धतीने करायचं. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, हे काहून सांगितलं? मग खूप जण म्हणतात दादा मंगळवारी सुरू करू का, गुरुवारी सुरू करू का, असं काही नाहीये, तुम्ही कधीही चालू करा. श्रावणामध्ये तर तुम्ही कधीच करू शकता. आता ज्यांना एकादशीचा उपवास असेल, जे गुरुचरित्र पारायण करताय आणि त्यांना एकादशीचा उपवास आहे, त्यांनी द्वादशीला करा. पण त्या दिवशी ज्या दिवशी तुमची पोथी संपेल त्या दिवशी फळांचा याचा नैवेद्य दाखवा. महाराजांना असा उपवास असतो काही नसतो असं काही नाहीये. म्हणून महाराजांना हे केलं तुम्ही. आता माझं पण झालं, जेव्हा मी पारायण केलं होतं त्या दिवशी उद्यापना दिवशी सातव्या दिवशी एकादशी होती, मग काय मला एकादशी नव्हती तेव्हा मी डायरेक्ट वरण भात भाजी पोळी सगळं केलं, कारण की महाराज उपाशी नाही राहायला पाहिजे आपल्यामुळं. एकादशी हे सगळं आपल्याला असतं, महाराजांना नाही. महाराज दत्तगुरु आहे. महाराजांना पोथी आपली संपली, महाराजांना जे साधा हे वरण भात भाजी पोळी भाकरी बेसन हे जे साधा असेल, साधा महाराजांना नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, संपलं. जास्त बहु करायचं नाही. नियमाचा खूप जण नियम सांगतात, मग हे नियम करा ते करा, चप्पल घाललं काय हे आहे, पण आपलं वाचन पाहिजे. खूप जण वाचन असे ते दिवसभर वाचन करता, रात्री वाचन करता, नाही चालत ते. दुपारी बारा वाजेच्या आतमध्ये वाचा, म्हणजे शक्यतो करून सकाळीच वाचायचं, चार वाजता पाच वाजता वाचन करून घ्यायचं, मोकळं व्हायचं. वाचन करताना मोठ्याने वाचन करायचं, नुसते बोट फिरवायचे नाही. असे खूप जणांना सवय बोट फिरवणं, घाबरणं. वाचन करताना घाबरायचं नाही, मनामध्ये दडपण नाही करायचं. खूप जणांचं असं आहे की गुरुचरित्र वाचन करताना त्यांच्या छातीमध्ये धडधड होतं, डोकं जड पडतं, तर अशा वेळेस गोमित्र शिंपडायचं. गोमित्र तुम्ही शिंपडलं, गोमित्र शिंपडल्यानंतर मग तुमच्या मनातली भीती थोडी दूर होईल. आणि आपण कोणाचं चरित्र वाचतोय हे लक्षात <clears throat> घ्या. आपण गुरूंचं वाचतोय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म. आपण आपल्या आईचं, आपल्या वडिलांचं, आपले महाराज म्हणजे आपले आई वडील सर्वस्व आहे, त्यांचं चरित्र वाचतोय आपण. एखादा नियम कमी जास्त आला चालेल, दडपण घेऊन वाचू नका फक्त. खूप जण म्हणतात मग आमचे काही काही वेळेस एक दोन अध्याय पुढे झाले, एक दोन अध्याय मागे राहिले, ठीक आहे चालेल, कमी जास्त ठीक आहे, पण जास्त ताण घेऊन गुरुचरित्र वाचायचं नाही. तुम्ही जास्त ताण घेऊन जर गुरुचरित्र वाचलं तर ते गुरुचरित्र जो आनंद आहे, गुरुचरित्र वाचण्याचा जो आनंद आहे, जी मजा आहे, जो कथाचा भाग आहे, जो आध्यात्मिक आनंद आहे, तो आपल्याला भेटणारच नाही. तुम्ही नुसतं वाचणार म्हणून वाचणार, नुसते बोट फिरवायचे असं नाही ते. आपण त्या चरित्रामध्ये जायला पाहिजे, त्या काळामध्ये जायला पाहिजे. आणि दिवसभरामध्ये आपण जेवढे अध्याय वाचणार ते अध्याय रिकॉल करायचे दिवसभर. एक ते नऊ अध्याय समजा आज वाचले, दिवसभर ते अध्याय रिकॉल करायचे. रिकॉल म्हणजे काय, दिवसभर ते अध्याय आठवायचे की पहिल्या अध्यायात काय आहे, दुसऱ्या अध्यायात काय आहे, आज मी काय वाचलं, मला काय समजलं. कारण की गुरुचरित्र असा ग्रंथ आहे, तुम्ही आयुष्यभर जरी वाचलं तर तुम्हाला त्यात काहीतरी नवीन गोष्टी समजत. हे मी अनुभव सांगतोय. असे खूप जण आहे की ऐंशी वर्षाचा एक व्यक्ती आहे, त्यांनी मला सांगितलं की दादा मी ऐंशी वर्ष चालू आहे माझं, तरी पण मी गुरुचरित्र वाचतोय, पण प्रत्येक वेळी वाचताना नवीन गोष्टी कळतात. पण गुरुचरित्र असं नाहीये की तुम्ही एकदा वाचलं आणि तुम्हाला समजलं नाही.
मी पण आता किती वेळेस वाचला असणार आहे, गिनती नाही त्याची, पण नवीन वेळा नवीन गोष्टी समजतात. मनापासून वाचायचं, जास्त ताण घ्यायचा नाही. उद्यापनाचं तुम्हाला सांगितलं, जसं तुम्हाला जमेल तसं उद्यापन करा, जास्त ताण घ्यायचा नाही, जास्त बहु करायचं नाही, घरामध्ये जास्त वादविवाद भांडणं करायचे नाही. मग उद्यापन आहे मग एवढे पन्नास लोक जीव घाला असं नाही, घरचे तुम्हाला गुरुक्षेत्रच करू देणार नाही. मग लोक जीव घालणं म्हणजे खूप मोठेपणा नाहीये, लक्षात ठेवा. आणि जे नॉनव्हेज खातात त्यांना गुरुचरित्राच्या प्रसादाला बोलू नका. जे आहे ते स्पष्ट बोलतो मी, कारण की तुम्ही सात दिवस ब्रह्मचर्याचं पालन करणार, सात दिवस कांदा लसूण खाणार नाही, सात दिवस तुम्ही सगळे नियम पाळणार, गादीवर झोपणार नाही. तर हे सगळं केल्यानंतर तुम्ही गुरुचरित्राच्या प्रसादाला जे नॉनव्हेज खाता किंवा अशा लोकांना बोलू नका, किंवा लोक बोलवायची गरजच नाही. मुळामध्ये काही गरज नाहीये. तुम्ही फक्त नैवेद्य आरती ब्राह्मणाला घरी जेवायला येत असेल त्यांना या, नाही येत असेल त्यांना ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्या, हात जोडा, संपला विषय. साधा आणि सोपं करायचं म्हणजे घरच्यांना पण ताण येत नाही. जे घरचे कोणी एखादी महिला करत असेल तिच्या नवऱ्याला वाटतं मग आता खर्च होईल, हे होईल, ते होईल, ह्या गोष्टी असतात. गुरुचरित्र करताना नॉर्मली जास्त ताण घ्यायचा नाही. गुरुचरित्र असेल, नवनाथ पारायण असेल, भागवत असेल, सगळ्या गोष्टी. महाराज महाराज आपल्या घरी यायला पाहिजे, महाराजांना विनंती करायची, महाराजांना हट्ट करायचा, महाराज माझं उद्यापन आहे, तुम्ही जेवायला या, महाराजांना आमंत्रण द्या. महाराज बरोबर आहेत. अहो जसं दिवाळीच्या सणाला महाराज सात आठ लोकांच्या घरी गेले होते आणि गाणगापूरला पण महाराज होते. प्रत्येक जण म्हणत होते महाराज आमच्या घरी राहिले, आमच्या घरी बेसनाचे लाडू खाल्ले, महाराजांना बेसनाचे लाडू खूप आवडतात. तसं महाराजांना हट्ट करायचं, महाराज माझं उद्यापन आहे, तुम्ही माझ्या घरी जेवायला या. तुम्ही जसं हट्ट करणार महाराज शंभर टक्के येणार. कोणत्या ना कोणत्या रूपात येणार, कोणत्या ना कोणत्या रूपात. आता एक सेवेकरीताई होती, त्यांचा अनुभव सांगतो मी आपल्याला. आता हे बोलता बोलता मला आलं, सेवेकरीताई होती, त्यांचा त्यांनी गुरुचरित्र पारायण केलं होतं आणि मला काही माहित नाही. मी त्या ऑफिस व्हिजिट निमित्त मी त्यांच्या एरियामध्ये गेलो होतो. मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहायला, ऑफिस व्हिजिट होती माझी, तर मी त्यांच्या एरियामध्ये गेलो. त्या सेवेकरीताईंनी मला बघितलं, मला बघितल्यानंतर त्यांनी मला आवाज दिला, दादा म्हणे तुम्ही Shriketan kulkarniच ना? मी म्हटलं हा. मी तो ओळखत नव्हतो त्यांना. म्हटलं हा. त्यांनी त्यांना असं मन हे झालं त्यांचं, रडलं ते. ते म्हणे दादा प्लीज माझ्या घरी चला, मी माझं गुरुचरित्राचं आज उद्यापन आहे, प्लीज तुम्ही घरी चला. अरे म्हटलं, मी म्हटलं ताई मी आता ऑफिसवर आहे. ते नाही दादा तुम्ही घरी चला.
त्या दुकानात काहीतरी घ्यायला आल्या होत्या किराणा सामान, आणि मी तिथून ऑफिस व्हिजिट करता करताना चाललो होतो. ते म्हटलं दादा प्लीज माझ्या घरी या तुम्ही. मी म्हटलं ठीक आहे. महाराजांनी विचारलं मी, आणि महाराजांनी विचारल्याशिवाय पुढे जायचं नसतं. महाराजांनी विचारलं तर त्यांनी घरी बोलवलं. घरी गेल्यानंतर मी पहिले हातपाय धुतले, गुरुचरित्राची पोथी मांडली होती, त्यांनी उद्यापन केलं, सगळं केलं, मी दर्शन घेतलं. मी म्हटलं महाराज आज नशीब आहे की गुरुचरित्राचं दर्शन होतंय. गुरुचरित्राचं दर्शन होणं म्हणजे खूप पुण्य लागतं त्याला पण. दर्शन घेत दर्शन केलं त्या गुरुचरित्राचं, मला पण आनंद आला. मग ती म्हटली दादा आज उद्यापन आहे आणि महाराजांनी कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्हाला माझ्या घरी पाठवलं, ही खूप मोठी गोष्ट माझ्यासाठी, ती सेवेकरीताई म्हणत होती. मी म्हटलं तसं काही नाहीये, मी या एरियात आलो होतो, तुम्ही मला बघितलं आणि झालं. ते म्हणे मी खूप दिवसापासून ती ताई वाट बघत होती की मी घरी कधी येईल, घरी कधी येईल. मग त्यांनी जे शिदा असेल दक्षिणा असेल ते मला दिलं आणि दर्शन घेतलं आणि झालं. म्हणजे तुमच्या मनामध्ये जर असेल, तुमच्या मनामध्ये जर दृढ इच्छा असेल तर महाराज काही कर काही करू शकता. त्या अनुभवातून मला वाटलं की त्या ताईंचं किती स्ट्रॉंग म्हणजे हे होतं की नाही दादा यायला पाहिजे किंवा हे यायला पाहिजे असं मनामध्ये खूप होतं. आणि मी अचानक गेलो, ह्या सगळ्या गोष्टी अचानक झाल्या. म्हणून मी सांगतो तुम्ही मनापासून महाराजांना विनंती करा, महाराजांना म्हणा की आमच्या घरामध्ये तुम्ही या, उद्यापन आहे महाराज काय करू तुमच्यासाठी, उद्यापन आहे महाराज तुमच्यासाठी, शिरा करू, बेसनाचा लाडू काय करू असं महाराजांना विचारायचं आणि महाराजांना हट्ट करायचं की महाराज तुम्ही आमच्या घरी जेवायला या. महाराज शंभर टक्के कोणत्या ना कोणत्या रूपात, कोणाला कोणा रूपात महाराज शंभर टक्के तुमच्या घरी येतीलच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.